त्याची पर्सनॅलिटी बघून तो एक बायकर असेल असं कुठल्याही अँगलनी वाटत नाही. तो बायकर आहे, त्याच्याकडे ते सगळं, त्याला त्याच्या बाईकचं अत्यंत कौतुक आहे. त्या बा बायको
बाईकच नाही. आणि बाईकचं नाव सांग मी काय ठेवलंय.
बाईकचं नाव त्याने तिखट असं ठेवलंय, कारण ती लाल रंगाची, तिची तो अतिशय काळजी घेतो. मग त्याचे ते गिअर्स आहेत, मग जॅकेट, त्याच्यात तो रमतो. आता या व्यक्तीकडे हे जे बसलंय एक गुलाबी चेहऱ्याचं, तर त्याला त्याला बघून आपल्याला वाटतच नाही की हा एक अशी बायकर झोनचा एक व्यक्ती आहे.
खरंच.
स्पृहा एकदा एखाद्या माणसाबद्दल हसायला लागली की ती थांबत नाही. मी हे बघितलंय. कुठलाही माणूस असो जो तिला म्हणजे आवडीचा नावडीचा किंवा त्या विषयामध्ये कोणीही रमलेला असेल तर ती जशी हसायला लागते. मग मला कधी कधी डाऊट येतो की ही त्याच्यावर हसते का त्या विनोदाला हसते, काही मला कळत नाही.
शाड्या त्याच्यावर नाही हसत.
हेच खूप फनी आहे तिचं.
एक दैनंदिन मालिका जेव्हा असते तेव्हा त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या इमोशन्स येणारच. ह्या गोष्टीला तर आता आपण टाळा टाळू शकत नाही. पण ते करताना त्यातलं लॉजिक हलतंय का, त्याची उत्तरं आपल्याला मिळत आहेत का, म्हणजे हे ह्या प्रश्नांची उत्तरं जरी आपल्याला मिळत असली की प्रत्येक माणूस तसा वागतोय तसं का वागतोय, हे काच जरी उत्तर मला वाटतं मिळालं किंवा मिळत राहिलं तरी आपण एका आम्ही सगळेजण एका सेम पेजवरती राहून काम करू शकतो. डेली सोपचा हिरो म्हटल्यावरती आपल्या डोळ्यासमोर एक चौकट येते, त्या चौकटीच्या पूर्ण बाहेरचा एक हिरो या निमित्ताने तुम्हाला बघायला मिळेल ही माझी खात्री आहे.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. तुम्ही प्रेक्षक विविध वाहिन्यांवर विविध मालिका बघत असाल, विविध जॉनर आहे, विविध विषय आणि या सगळ्यात आणखी तुमचं मनोरंजन करण्यासाठी एक नवी मालिका दाखल झाली आहे. sukh kalale असं मालिकेचं नाव आहे आणि तुम्ही काही प्रोमोज वगैरे बघितले असेल, तुम्हाला कळलंच असेल मी कोणत्या मालिकेबद्दल बोलते, कारण या मालिकेत झळकतायत Spruha Joshi आणि सागर. खूप खूप स्वागत आहे सकाळमध्ये. आणि आम्हाला जेव्हा कळलं होतं की तुम्ही दोघे एकत्र झाले, उत्सुकता होती, उत्कंठा वाढली होती की काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे आणि ते आता जाणवतंय. पण तुम तुम्हाला हा कनेक्ट कसा जाणवला जेव्हा तुम्हाला सांग जेव्हा स्पृहा तुला सांगितलं सागर असेल या मालिकेत किंवा सागरला सांगितलं स्पृहा असेल या मालिकेत?
मला खूपच मजा वाटली, कारण मी सागरला ओळखते त्याला आता जवळपास दहा बारा वर्ष झाली असतील. आमच्या एका लग्नाची तिसरी गोष्ट मालिकेचे संवाद त्याने लिहिलेत, त्यामुळे तेव्हाही काही अडचण आली की त्याला फोन करून आम्ही त्याच्या मागे लागायचो की हे बा मला बदलून दे वगैरे जे काय. पण त्याचं काम मी बघत आलेच आहे पुढच्या कित्येक वर्षात. म्हणजे एकत्र काम जरी करता नव्हतं आलं तरी त्याला काम करताना बघणं, त्याने पिया बेहरूपियामधलं त्याचं काम किंवा असं काय, तो अतिशय सुंदर काम करतो. आणि मगाशी पण जे प्रेस कॉन्फरन्सच्या वेळेला तो बोलला की ते ते खरं शोधायचा तो प्रयत्न करतो प्रत्येक कॅरेक्टरमध्ये. डेली सोपचा हिरो म्हटल्यावरती आपल्या डोळ्यासमोर एक चौकट येते, त्या चौकटीच्या पूर्ण बाहेरचा एक हिरो या निमित्ताने तुम्हाला बघायला मिळेल ही माझी खात्री आहे. कारण त्या का असं टिपिकल प्लास्टिकवाल्या चेहऱ्यांच्या पलीकडे जाऊन काहीतरी आतलं सांगणारा तो चेहरा आहे त्याचा, आणि तो व्यक्तिरेखा म्हणून फार उत्तम उभी करतोय.
अं, आणि ॲक्टर म्हणून मला फारच ते प्रिव्हिलेज वाटतं, कारण अं, त्या ॲक्शन रिॲक्शन्सना पण मजा येते त्या आम्ही एकत्र काम करत असताना. सो आम्ही आता तर खूपच एन्जॉय करतो ही सगळी प्रोसेस. रोज उठून शूट करायची, परत बऱ्याच दिवसांनी मालिका मी करते आहे, त्याची त्याची पण एक गंमत आहे. सो धमाल येते.
Sagar, same goes.
Thank you Spruha for your all your kind words actually. आणि ही शी मीन्स it. असं अं, मला नाही वाटत की ती उगाच लोकांसमोर बोलायचं म्हणून बोलते. मला जेव्हा कळलं की spruha काम करते तेव्हा I was the most comfortable man on this planet, कारण की आमची मैत्री आहे, आमची ओळख आहे, आम्ही एकमेकांची कामं बघत आलेलो आहोत. दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी आहे की ती पण लेखक आहे स्वतः, ती कवयित्री आहे आणि परफॉर्मर पण आहे आणि ह्याच्या पलीकडे जाऊन अत्यंत सेन्सिटिव्ह काहीतरी मन आहे तिचं. त्याच्यामुळे ते सीन्समध्ये आत येताना तो जो एक रेस्टलेसनेस लागतो एखाद्या कलाकाराकडे, तो तिच्याकडे पुरेपूर भरलेला आहे. आणि त्याच्यामुळे टेबल टेनिस जसं खेळतो आपण तसं एक बॉल तिकडे कोर्टमध्ये गेला की तो बॅकहँडनी ती स्मॅश देणार हे माहितीच आहे. त्याच्यामुळे ती गिव्ह अँड टेकची जी मजा आहे की एक इमोशन किंवा एक काहीतरी वेगळं आपण परफॉर्म करतानाच वेगळं काहीतरी केलं, ऑन the spot केलं, जे तिला माहिती नाही कदाचित मी हे करणार आहे, तर ती त्या त्याच वेळेला पटकन वेगळं रिस्पॉन्ड करते आणि मग तो सीन असा फुलत जातो. मला असं वाटतं की मी फार लकी आहे की ती माझ्याबरोबर आहे, नाहीतर मी फारच तसा लगेच ऑफ होणारा माणूस आहे.
एकमेकांचं कौतुक ठीक आहे, पण आता इत- आतापर्यंत जे जे एपिसोड तुम्ही शूट केले त्यानंतर काय वाटतंय, कशा पद्धतीनं अं, प्रेक्षकांसमोर येईल हे? कारण तो बॉन्ड कनेक्ट असेल किंवा ती पात्र आता हळू हळूहळू उलगडत जातील.
अ, नाही, कनेक्ट व्हायला पाहिजे असं वाटतं, कारण अ, पुन्हा तेच खऱ्याला कनेक्ट करणं सोपं असतं सगळ्यात. आपण म्हणतो की फक्त हेच चालतं किंवा फक्त असंच चालतं, अशा अनेक गोष्टी आपण सतत हल्ली ऐकत असतो, पण ह्या सगळ्या तुम्ही खऱ्याला टाळून पुढे नाही जाऊ शकत. त्यामुळे जर का आपल्या प्रेक्षकांना असं वाटलं ना की त्यांच्या घरात त्यांना मिथिला दिसली त्या अ, गृहिणीला, किंवा घरातला मुलगा त्याला त्याच्यामध्ये माधव दिसला, तर I think मग आम्ही तिकडेच जिंकतो. जे प्रोमो बघून लोकांचं झालं की अरे हे तर आपण बघितलंय, असं असतं आपल्या घरामध्ये, असं होतं, असं आपण बोलतो एकमेकांशी. अं, सगळंच गुढी गुढी कुठे असतं ग, एनिवे भांडणं असतात, तंटे असतात, सगळं असतं, पण त्याच्या पुढची असते ती समजूत असते. त्या जोडीने आपण पुढे जात असतो ना, तर ती समजा समजूत प्रेक्षकांना सापडली तर मला असं वाटतं की हे कनेक्ट व्हायला फार काही प्रॉब्लेम येणार नाही.
मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये अं, पात्र म्हणून आमच्या दोघांची पात्र जी आहेत ती प्रोग्रेसिव्ह पात्र आहेत. हल्ली बघताना असं वाटतं की समानता आहे असं म्हणणं आणि ॲक्च्युअलमध्ये समानता आहे का हे जेव्हा आपण बघतो त्याच्यामध्ये तफावत जाम- जाणवते. आमच्या प्रोमोजमध्ये सुद्धा आम्ही हेच केलेलं आहे की हा हा मुद्दमून पण हे नाही करत आहे की मी किती थोर माणूस आहे, असं नाहीये ते.
भारी आहे.
मी एक कृती मला वाटते म्हणून मी केलेली आहे आणि त्याच्या उपर तिने पण माझं हे बॅलन्स आउट केलेलं आहे. म्हणजे म्हणजे मी तिला चप्पल दिली तर तिने माझी बॅग घेतली आणि हे इक्वल बॅलन्स जो आहे तोच आम्ही मेंटेन करायचा प्रयत्न या मालिकेतनं करतोय.
मला वाटतं की अ, या पात्राची सिम्प्लिसिटी, निरागसता लोकांना खूप आवडेल, अनेक पुरुष कनेक्ट करतील.
हो, मी तेच म्हटलं ना की ते जर का तेवढं जरी बघू शकले ना की आपल्या घरी पण एक माधव आहे, आपल्या घरी पण एक मिथिला आहे, तरी मला असं वाटतं की मज्जा येईल. <laughs>
जसं या लॉन्चलाच आपण म्हणतोय की वेगळेपण आहे, कारण इतक्या मालिका, इतक्या वाहिन्या, त्याच्यावर इतक्या मालिका, त्याच्यामध्ये अनेक अनेक गोष्टी, कथा कधी कधी भरकटत जाते. तुम्हाला जाणवत आहे का त्या सगळ्या गोष्टींमध्ये हे वेगळेपण अ, तुमच्या मालिकेतून समोर येऊ शकतं?
नाही, हे बघ, टू बी ऑनेस्ट, एक दैनंदिन मालिका जेव्हा असते तेव्हा त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या इमोशन्स येणारच. ह्या गोष्टीला तर आता आपण टाळा टाळू शकत नाही. पण ते करताना त्यातलं लॉजिक हलतंय का, त्याची उत्तरं आपल्याला मिळत आहेत का, म्हणजे हे ह्या प्रश्नांची उत्तरं जरी आपल्याला मिळत असतील की प्रत्येक माणूस तसा वागतोय तसं का वागतोय, हे काच जरी उत्तर मला वाटतं मिळालं किंवा मिळत राहिलं तरी आपण एका आम्ही सगळेजण एका सेम पेजवरती राहून काम करू शकतो. कारण मी मगाशी बोलताना म्हटलं की पूर्णपणे साखरेच्या पाकात घोळून काढलेलं हे आहे का, तर नाही. प्रोमो तुला त्या ट्रेलरमध्ये लक्षात आलं असेल की तिकडे वाईट माणसं आहेत, तिथे मत्सर करणारी माणसं आहेत, हेवे दावे आहेत आणि हा भाग आहे त्या मालिकेचा, त्या मालिकेच्या कथेचा. तर मला तेच वाटतं की ते लॉजिक जोपर्यंत इंटॅक्ट राहील तोपर्यंत प्रेक्षकांना ती त्यांची गोष्ट वाटत.
मला मला नाही वाटत की मालिका ही भरकटेल, कारण की त्याला एक कुंपण आहे, त्या कुटुंबाचं कुंपण आहे आणि त्याचे कॅरेक्टर सुद्धा खूप डेफिनेट आहेत. त्यामुळे गोष्टीमध्ये कोण कसं वागत जाईल याचा एक नेमकेपणा या गोष्टीला ऑलरेडी इनहेरंटली आहे. त्याच्यामुळे मला नाही वाटत की इकडे तिकडे फार स्कोप आहे.
आणि मला वाटतं मालिका आता नंतर प्रेक्षकांसमोर येईल, त्याच्यानंतर ती पात्र बघतील, ती कथा बघतील, तर ते कनेक्ट होऊ पाहतील त्या मालिकेशी. शेवटचा प्रश्न असा विचारावासा वाटतं की एकमेकांबद्दलची कळालेली एक फनीएस्ट गोष्ट मला तुम्ही सांगा, जी तुला सागरबद्दल माहिती आहे किंवा स्पृहाबद्दल तुला माहिती आहे.
त्याच्या मी त्याच्याबद्दलचे एक फनीएस्ट <laughs> मला माहिती आहे, पण फनीएस्ट is like म्हणजे त्याची पर्सनॅलिटी बघून तो एक बायकर असेल असं कुठल्याही अँगलनी वाटत नाही.
अगं माझ्या अनेक माहिती असेल तिला.
तो बायकर आहे, त्याच्याकडे ते सगळं, त्याला त्याच्या बाईकचं अत्यंत कौतुक आहे. त्या बा बायको
बाईकच नाही, आणि बाईकचं नाव सांग मी काय ठेवलंय.
बाईकचं नाव त्याने तिखट असं ठेवलंय कारण ती लाल रंगाची, तिची तो अतिशय काळजी घेतो. मग त्याचे ते गिअर्स आहेत, मग जॅकेट, त्याच्यात तो रमतो. आता या व्यक्तीकडे हे जे बसलंय एक गुलाबी चेहऱ्याचं, तर त्याला त्याला बघून आपल्याला वाटतच नाही की हा एक अशी बायकर झोनचा एक व्यक्ती आहे.
अनएक्सपेक्टेड खरंच.
पण ती मला वाटतं की जेव्हा पहिल्यांदा मला एवढं कळलं त्याचं प्रेम, तर मी तर सांगितलं की मी कधीच तुझ्या मागे बसून येणार नाही, कारण ज्या स्पीडने मढच्या एका लोकेशन पासून दुसऱ्या लोकेशनला तो मला घेऊन गेला, त्या क्षणी मी त्याला म्हटलं की नाही येणार मी तुझ्या बरोबर बाईकवर.
तू तिकडचा अनुभव नाहीच घेतला.
नाही, तेच ना, नाही शक्यच नाही पुन्हा कधी.
नाही, घेतला, एकदा घेतलंय तिने, म्हणजे त्याच्यानंतर तिने ठरवलं. स्पृहाबद्दल फनी म्हणजे असं आहे की स्पृहा एकदा एखाद्या माणसाबद्दल हसायला लागली की ती थांबत नाही. मी हे बघितलंय. कुठलाही माणूस असो जो तिला म्हणजे आवडीचा नावडीचा किंवा त्या विषयामध्ये कोणीही रमलेला असेल तर ती जशी हसायला लागते. मग मला कधी कधी डाऊट येतो की ही त्याच्यावर हसते का त्या विनोदाला हसते, काही मला कळत नाही.
ए, शाण्या, त्याच्यावर नाही हसत.
हेच खूप फनी आहे तिचं.
वा, हे खूप छान सिक्रेट सांगितलं.
Right.
मालिकेसाठी शुभेच्छा. मला वाटतं प्रेक्षक पसंती देतील. भरपूर प्रेम मिळू दे मालिकेला.
Thank you so much, परत भेटूया.
Thank you, thank you, thank you.
नक्कीच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.